लोकसभा निवडणुकीत सोलापूर शहर मध्यमध्ये मतदारसंघाच्या काँग्रेस पक्षाच्या आमदार प्रणिती शिंदे या विजयी झाल्या. त्या खासदार झाल्याने शहर मध्य या मतदारसंघात आता इतरांना संधी उपलब्ध झाली आहे. आजपर्यंत काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयात या मतदारसंघातील मोची समाजाचा सिंहाचा वाटा राहिला आहे. शहर मध्यमध्ये समाजाची सुमारे पन्नास ते साठ हजार मतदार संख्या आहे आणि हा मतदार कायमच काँग्रेसच्या पाठीशी राहिला आहे. त्यामुळे यंदा काँग्रेस पक्षाने मोची समाजाला आमदारकीची संधी द्यावी यासाठी समाजातील कार्यकर्ते उत्साही झाले आहेत. मोची समाजातून माजी महापौर संजय हेमगड्डी यांच्यासह युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे हे इच्छुक असल्याचे पाहायला मिळाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.